की माझी मैना गावाकडे राहिली, माझी मैना, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. आणि ते सगळं वर्णन केलं आहे. खरं म्हणजे ही रूपकात्मक लावणी आहे. एक एक ओळ मी समजावून सांगू शकतोय की वतीव बांधा रंग गवाळा पोरं चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची, अरे हसून चालायची सुगंध केतकी. अरे इतक्या पद्धतीनं अण्णाभाऊंनी केलं ना की सतेज कांती घडीव पुतळी सोन्याची, हिरकण हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरिबाची मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण नसे सुखाला वाण, तिच्या गुणाची छक्कड म्या गायली रे, माझ्या जीवाची होती या कायली.
हे आहेत महान शाहीर डॉक्टर राजू राऊत. आपल्या पोवाड्याने त्यांनी महाराष्ट्राला वेड लावलं होतं. कोल्हापुरात राहणारे हे शाहीर अण्णाभाऊ साठेंच्या माझी मैना गावाकडे राहिली या लावणीच्या उत्तरार्धासाठी प्रसिद्ध आहेत. ही लावणी काय आहे आणि तिचा अर्थ काय आहे यावरती तर आज आपण बोलणारच आहोत, पण सध्या बेळगावात काय सुरू आहे त्यावरही चर्चा करू. बेळगावी सध्या पेटलंय आणि तिथल्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू झाली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना रोखण्यासाठी सीमेवर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय. हे काय प्रकरण आहे आणि अण्णाभाऊंची मैना म्हणजे कोण यावरती आपण बोलू. मात्र कृपया त्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कर्नाटकातल्या मराठी प्रश्नावरती आणि त्यावरून महाराष्ट्राने घेतलेल्या भूमिकेवरती तुम्हाला काय वाटतं तेही नक्की कमेंट करून सांगा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. कर्नाटकातल्या बेळगावच्या वॅक्सिन डेपो मैदानात उद्या महाराष्ट्र एकीकरण समितीचं महाअधिवेशन होत आहे. पण या महाअधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती संबंधित परिसरात कर्नाटक सरकारकडून उद्या सकाळी 7 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत संचारबंदीचे आदेश जारी करण्यात आले. तसंच कर्नाटक सरकारकडून वॅक्सिन डेपो मैदानाच्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. त्यामुळे मराठी भाषकांची ही एक प्रकारे गळचेपी केली जात असल्याचा आरोप केला जातोय. महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एक लावणी फार प्रसिद्ध आहे. बेळगाव, निपाणी, कारवार या भागातला मराठी माणूस महाराष्ट्रात सामील होऊ शकला नाही, त्याला कर्नाटकातच राहावं लागलं. याचं दुःख व्यक्त करण्यासाठी अण्णाभाऊंनी माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होते या काहिली हा लावणीतला छक्कड नावाचा प्रकार लिहिला होता. आजही ही लावणी प्रसिद्ध आहे. तुम्ही यूट्यूबवरती ती ऐकू शकता. शाहीर राजू राऊत यांनी ती गायली आहे फक्त तुमच्यासाठी. ज्यांना याचा संदर्भ माहिती नसेल त्यांना ही लावणी म्हणजे एक शृंगार रस असलेली लावणी आहे असं वाटेल, पण ते तसं नाही आहे. त्यातला एक अर्थ, यातली जी माझी मैना आहे ती बेळगावी, कारवार, निपाणी इथली मराठी जनता आहे. ज्येष्ठ पत्रकार उत्तम कांबळे यांनी BBC मराठीला एक मुलाखत दिली आहे. त्यात ते म्हणतात, मराठी भाषा सुंदर आहे, तसाच बेळगाव, कारवार, निपाणी हा भाग सुद्धा सुंदर आहे. हा भाग आपल्याला मिळाला नाही, इतर महाराष्ट्राची आणि या भागाची ताटातूट झाली आहे असं अण्णाभाऊ सुचवतात.
दोन जीवांची ताटातूट झाल्यावरती काय होतं याचं समर्पक वर्णन या छकडीमध्ये आपल्याला दिसतं. पण हा झाला या प्रश्नाकडे पाहण्याचा साहित्यिक दृष्टिकोन. पण आता नेहमीप्रमाणे कर्नाटकात पुन्हा मराठी भाषकांचा प्रश्न पेटलाय, त्याला कारणही तसंच आहे. महाराष्ट्र एकीकरण समितीचं बेळगावात उद्या महाअधिवेशन आहे. पण हे अधिवेशन जिथे बोलावण्यात आलं आहे तिथे कर्नाटक सरकारने संचारबंदी जाहीर केलेली आहे. बरं, कर्नाटकातल्या महाराष्ट्र एकीकरण समितीला महाराष्ट्रातून पाहिजे तशी मदत मिळत गेली नाही आणि कर्नाटकनं सीमावर्ती भागांमध्ये चांगले रस्ते, पाणी आणि मराठी भाषकांसाठी विविध योजना लागू केल्यामुळे तिथल्या मराठी लोकांचा महाराष्ट्रात सामील होण्याचा आग्रह काही प्रमाणात कमी झालाय. त्याचा फटका महाराष्ट्र एकीकरण समितीला बसलाय. एकेकाळी या समितीचे कर्नाटक विधानसभेत 5 ते 6 आमदार असायचे, आता एकही नाहीये. याला कारण काय ते नंतर पाहू, पण आता मुद्दा असा आहे की हे आंदोलन आत्ताच का पेटलं? तर मराठीच्या मुद्द्यावरून बेळगाव आणि परिसरातल्या जनतेनं महाराष्ट्रात विलीन होण्याची मागणी करू नये यासाठी कर्नाटक सरकार आपलं हिवाळी अधिवेशन बेळगावात घेत असतं. यंदा हे अधिवेशन 10 दिवस चालणार आहे. बेळगाव हा कर्नाटकचा अविभाज्य घटक आहे हे दाखवून देण्यासाठी त्यांचा हा प्रयत्न असतो. आणि हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्र एकीकरण समिती दरवर्षी मोर्चा नेत असते किंवा महामेळाव्याचं आयोजन करून कर्नाटक सरकारच्या दडपशाहीचा निषेध करते. दरवर्षी कर्नाटक सरकार या मोर्चाला परवानगी सुद्धा नाकारतं आणि दरवर्षी तिथे तणावही होतो. तसाच काहीसा तणाव आत्ताही निर्माण झालाय. यंदाही महामेळाव्याला परवानगी नाकारून बेळगावात संचारबंदी लागू केली गेली आहे. कर्नाटक सरकार संविधानानुसार चालत नसून गेल्या 4 वर्षात सरकारकडून दडपशाही वाढल्याचा आरोप समिती करते. इतकंच नाही तर महाराष्ट्र सरकार देखील या प्रश्नाकडे गांभीर्याने बघत नसल्याबद्दल एकीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. महाराष्ट्रातले नेते आता या प्रश्नाकडे ढुंकून सुद्धा बघत नाहीत असा गंभीर आरोप सुद्धा यावेळेस एकीकरण समितीने केलेला आहे. आणि या एकीकरण समितीचं मनोधैर्य उंचावण्यासाठी उबाठा गटाचे कार्यकर्ते आणि शिवसेनेचे कार्यकर्ते बेळगावात शिरण्याचा प्रयत्न करतायत. महाराष्ट्रातल्या निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर उबाठा गटाला आता बेळगावातल्या मराठी भाषकांची आठवण झाली. आपणच मराठीचे आणि मराठी भाषकांचे रक्षक आहोत अशी प्रतिमा पुन्हा निर्माण करण्याची हीच योग्य वेळ असल्याचं लक्षात आल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते आता स्टंटबाजी करतायत. महाराष्ट्र एकीकरण समितीमध्ये सुद्धा राजकारण आहे, पण त्यांचा उद्देश चांगला असल्यामुळे महाराष्ट्रानं त्या समितीला बळ दिलं पाहिजे, आंदोलनात मदत केली पाहिजे आणि राष्ट्रीय पातळीवरही हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले गेले पाहिजेत, यावरती Gheun Taak सुद्धा सहमत आहे. पण आता हा प्रश्न असा सुटणार नाहीये, तो कायद्याच्या आणि संविधानाच्या चौकटीत राहूनच सुटणार आहे. या मुद्द्याचं फार फार तर राजकारण होईल, त्या पलीकडे आणखीन काहीही होणार नाहीये. भाषावार प्रांतरचना झाली तेव्हा बेळगाव आणि परिसर हा कर्नाटकातच राहिला. त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांनी म्हणजेच काँग्रेसच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांनी त्याच वेळेला आक्रमक भूमिका घेतली असती तर आज ही वेळ आली नसती. भाषावार प्रांतरचनेच्या वेळीच महाराष्ट्र गाफील राहिला आणि त्याचाच फटका तिथल्या मराठी लोकांना बसला. म्हणूनच अण्णाभाऊ साठे यांनी जी लावणी 1960च्या सुमाराला लिहिली तिचं महत्त्व आजही पटतं.
पण जोपर्यंत हा भाग महाराष्ट्रात येणार नाही तोपर्यंत अण्णाभाऊंची मैना अश्रू ढाळत बसणार आणि आपले राजकारणी त्यावरती राजकारणाची पोळी भाजत बसणार. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, जोपर्यंत न्यायालयीन लढा देत नाही आपण, जोपर्यंत कर्नाटक सरकार आणि केंद्रातलं सरकार हा प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही. बाकी सब झूट आहे. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. बेळगाव, निपाणी, कारवार हा भाग महाराष्ट्रात कधी विलीन होईल किंवा विलीन होईल का आणि हा प्रश्न कधी आणि कसा सुटणार? अण्णाभाऊंच्या लावणीच्या भाषेत बोलायचं झालं तर त्यांच्या मैनीच्या चेहऱ्यावरती हसू येऊन तिची गरिबी दूर होणार का? भाव व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेळगावातला भाग महाराष्ट्रात विलीन झालाच पाहिजे हीच आमचीही भूमिका आहे. किंबहुना प्रत्येक मराठी भाषकाची ती असावी असं वाटतं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.